या आपल्या युवा परिवर्तन मंच संस्था जी आहे, या हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, सर्व प्रमुख पाहुणे, आपल्या तालुका दंडाधिकारी सुरेखा स्वामी मॅडम, आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री तोटेवाड साहेब, सन्माननीय व्यासपीठ, गावातील सरपंच, बंधू आणि भगिनींनो, मित्र, वास्तविक हा कार्यक्रम जेव्हा आहे असं मला समजलं तर आपण ह्या कार्यक्रमाला एक श्रोता म्हणून जावं आणि आपल्या ज्ञानात काही भर पडेल किंवा आपणाला काही नवीन यातून ऐकायला मिळेल किंवा बघायला मिळेल एवढ्याच अपेक्षेने मी आलेलो आहे. बाकी कुठलाही माझा उद्देश नाही. तरीही मला यांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानून दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. आपला काय अधिकचा वेळ घेत नाही. मी मुळात पाण्यावरती काम करतो. पाण्यामध्ये मला भयानक इंटरेस्ट आहे. जिल्ह्याचा जलदूत म्हणून सुद्धा काम करतो. माझ्याकडे आत्ता जसं यांनी सांगितलं, दोन हजार पंधरालाच धरमकर साहेबाच्या काळामध्ये जी नदी आहे आमची, आमच्या नदीचा जो पिरियड आहे आमच्या शिवचा, या शिवपासून त्या शिवपर्यंत, पण जोपर्यंत त्या नदीची पूर्ण हे सांगणार नाही तर तोपर्यंत तुम्हाला पण समजणार नाही. आमच्या इथे जसे बाचेगावला नदी आहे, किती जणांना माहिती आहे बाचेगाव, धानोरा, बोळसा, सालेगाव, बरोबर आहे, पिंपळगाव, कारेगाव, त्या नदीचं उगमस्थान आहे मोखंडी, तालुका उमरी, आणि तिथून जी निघते ती बितनाळ, मंडाळा, बाचेगाव, धानोरा, बोळसा बुजुर्ग, सालेगाव, पिंपळगाव, कारेगावचा जो ब्रिज आहे ना ती नदी, आणि सरळ ती बाबी ब्रिजला जाते. तिची न लांबी, त्या नदीची लांबी आहे एकूण सत्तावीस किलोमीटर, जिची हवाई टोपोसीटमध्ये सुद्धा नोंद आहे, पण तिला नाव नाही. आता मुदखेडला तुमच्या वीस मीटरची शी रुंदीची नदी आहे, तिला सीता नदी नाव आहे, पण हिला नाव मिळालेलं नाही. असो, पण त्या नदीचं पात्र हे साहेब पन्नास ते साठ मीटर रुंदीचं आहे. सत्तावीस किलोमीटर लांबी आहेच, पण साठ मीटर रुंदी आहे तिची. आणि त्या नदीवरती मी जेव्हा सरपंच झालो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला, एकवीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला, तेव्हापासून पहिलं काम आम्ही ते ब्रिज कम केटीवर केलेलं आहे. एक कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा बांधलेला आहे, त्याला अकरा दरवाजे आहेत, तेहतीस गेट आहेत, गेट आजही आहेत, परवाच्या याच्यामध्ये काही हे झालेले आहेत आणि भरपूर पाणी आहे. त्याच्यानंतर आम्ही तलावाचं काम केलं. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला आमच्या इथे दहा एम सी एफ टीचा एक तलाव आहे, ई जी एसमधून केलेला आहे तो, रोजगार हमी योजनेतून. आणि त्याच्यानंतर परवा आम्हाला डोंगरे साहेब कलेक्टर असताना एक सिमेंटचे दोन बंधारे दिलेले आहेत, त्याच नदीवरती आमच्या याच्यामध्ये दोन बंधारे पण झाले. याचं काम धर्मकर साहेबाच्या काळात जी मशिनरी आली होती ती मशिनरी आणून आमचं काही योगदान देऊन, लोकसहभाग देऊन साडेतीन किलोमीटर धानोऱ्याच्या शिवचं ते रामखडकच्या शिवपर्यंत एवढं आम्ही ते गाळ काढणं, कडेला टाकणं आणि त्याच्यानंतर खाली बंधारा घेणं. आज पाणी भरपूर आहे, पाण्याबद्दल वांधा नाही, चॅन कॅनल पण येते, पण खालच्या गावांनी मॅडम काहीच केलेलं नाही आत्तापर्यंत. जी मी गावाची नावं घेतली, धानोरा असेल, बोळसा असेल, सालेगाव असेल, पिंपळगाव असेल, तर त्या गावापरत एक एक जरी बंधारा झाला असता, आत्ता कुठे बोळसा बुजुर्गला एक बंधारा झाला आहे किंवा होतो आहे, अजून पूर्णत्वाच्या मार्गावरती आहे तो. पण ते हे सगळे जर बंधारा, तेव्हापासून आमच्याकडे कुठल्याही गावाला तुमचं टँकर नाही, टँकरमुक्त गावं आहेत ही. कारण इतकं सोर्स निसर्गाने आम्हाला, ज्याची पाहणी आमचे काकानी साहेब सुद्धा केले बरं, आमचे डिजिटल शाळा झालं तेव्हा ते आले होते, खास करून ते बंधारा बघायला गेले. त्यांनी आम्हाला काही, मग आमच्या तळ्यातलं पाणी संपल्यानंतर आमच्या मार्केट कमिटीनं असं ठरवलं की आम्ही मशीन देऊ आणि ज्यांना कोणाला स्वतःच्या खर्चाने घेऊन जायचं असेल ते घेऊन गेले. आता बरेचसे त्या गावामधून पिकं घेत आहेत, शेती चांगली झाली. सांगायचा हेतू असा की पाणी जिरवा पाणी अडवा याच्याशिवाय दुसरा सध्या मार्ग नाही आणि त्याच्याशिवाय आपणाला पर्याय पण नाही. पाणी पडते निघून जाते, पण लोकांची लोकां लोकांना लोकांमध्ये याच्याबद्दलची आत्मीयता निर्माण करणे, पाण्याविषयीची गोडवी निर्माण करणे, पाण्याविषयीचा थोडासा कार्यक्रम समजावून सांगणे हा एक महत्त्वाचा भाग आपण जो हाती घेतलेला आहे या या याच्यातून जैन संघटनेला असेल किंवा असेल, त्यांचे खरं म्हणजे विशेष आभार आहे. पण आत्ता जे तुम्ही शेतीच्या अनुषंगाने जे सांगितलात, वास्तविक तो माझा विषय नाही आहे, पण वाईट याचं वाटते की आपण एवढं सांगतायत की असं करा तसं करा, आता ती करणारं मनुष्यबळ कुठे आहे? शेती तुम्ही सांगतायत की आता यंत्राने यंत्रयुग आलेलं आहे, यंत्राने कर, यंत्र चालवायला सुद्धा ही माणसंच लागतात. पण माझा अनुभव असा आहे, माझ्याकडे काही यंत्र आहेत, एका वर्षात मी दहा पाच दहा पंधरा वर्षामध्ये आमच्या लोकांनी शंभर एक लोक बदलली असतील. दारू पित नाही म्हणून यायचं आमच्याकडे ड्रायव्हर म्हणून राहायचं आणि आमच्या नजरेला पडणार नाही असा कार्यक्रम करायचा. पण एक कुठं लपत असते ते, एक महिना पंधरा दिवस झाले की लपते आमचा भाव हाकलून टाकायचा. अशा प्रकारचे एकेका वर्षातून पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस ड्रायव्हर आम्ही ठेवून हाकलू लागलो. ती यंत्रणा चालवायची कोणी? आणि हे असं का घडतं याचं तुम्ही आत्मचिंतन कधी करणार आहात की नाही? तुम्ही आता इतकं म्हणजे मॅनपॉवर एवढं यंग हे लोक असे आहेत की जे तुम्हाला तीन वाजता चार वाजता गेले कुठंतरी गलीला दिसतील. आम्ही आमच्या काळात असं नव्हतं, पण तुम्हाला सकाळपासून त्याचा बाप शेतात हे गावात, ह्याचं परिवर्तन तुम्ही कधी करणार आहात? माझी विनंती अशी आहे, तुम्हाला प्रत्येक गावात या दिवशी तुम्ही शाखा करा आणि सामाजिक परिवर्तनाचा भाग म्हणून का होईना या मुलांच्या या तारुण्यांच्या याच्यामध्ये काही बदल होतो होतो का तो बघा. आणि हे कशामुळे घडतंय हो साहेब? ही जी फुकट संस्कृती आहे त्या याच्यापासून हे सगळं घडते आहे. आपल्या कदाचित वाचनात असेल, मला वाटतं एक दीड महिन्याखाली सुप्रीम कोर्टाने याच्यावरती भाष्य केलेलं आहे की फुकट संस्कृती ही बंद करा.
गॅस देणे, राशन देणे, काहीही दे देणे चालू आहे. मग कशाला तो काम करेल? त्याची क्रयशक्ती तुम्ही कुठेतरी घालून बसायला लागलात. प्रत्येक गोष्ट जर फुकट मिळत असेल, मला इथं जर सगळं मला आपोआप मिळत असेल तर मी करायचं काही कारण बी नाही ना. मग ह्याचा शोध घेऊन याच्या मुळाशी जोपर्यंत तुम्ही जाणार नाही आणि त्याचं मत परिवर्तन करण्यासाठी तुम्ही काही घडणार, हे एका रात्रीतून होणारी गोष्ट नाही. सामाजिक परिवर्तन ही अव्याहत चालणारी गोष्ट आहे असा माझा दावा आहे. पण एका याच्यातून एका कार्यक्रमातून होणार नाही. पण याला तुम्हाला वाहून येऊन स्वतःला लोक बदलेपर्यंत तुम्हाला करावं लागेल. पण हे केलं पाहिजे कोणीतरी. का करत नाही? शासनाला तरी तुम्ही समजावून का सांगत नाही? तुमच्या ज्या मॅडम असतील, तोटावर साहेब असतील, आपण कोणी असतात, तुमच्या ज्या म्हणजे कॉर्डिनेशनच्या बैठका होतील प्रशासनासोबत किंवा शासनासोबत किंवा पदाधिकाऱ्यासोबत, त्यावेळेस तुम्ही हा मुद्दा तुम्हाला जो समजलेला आहे प्रॅक्टिकल वर्किंगमध्ये तो तुम्ही का मांडत नाही? मांडत असाल तर त्याच्यावर का त्याचं उत्तर शोधत नाही किंवा त्याच्यावर काम का होत नाही, असं माझ्यासारख्याला निश्चितपणे वाटतं. आणि जोपर्यंत तुम्ही याच्या मुळाशी जाऊन हा रोग तुम्ही जोपर्यंत घालविणार नाही, तुम्ही कितीही शाश्वत शेती सांगा, बांधावरचे सांगा, आम्ही आज सत्तरीला आलेले लोक एवढे करू सांगतो, पण वीस वर्षाच्या बावीस वर्षाच्या मुलाचं काय? तो फुकट खायला भेटते म्हणून सगळं फुकटात भेटत असेल तर त्याला काम कशाला करायचं? आणि करणार नाही. त्या आईबापाचं ऐकिना, सोयऱ्याचं ऐकिना, भावाचं ऐकिना, कोणाचंच ऐकिना. त्यांना ऐकिना गेले की त्याची बायको ऐकेना, बायको ऐकेना गेले की अजून लेकरं ऐकेनात. मग हे सगळं फुकट जर असेल तर हे घडणार कसं आहे? त्याला असं कधी वाटावं की मी काहीतरी एक दोन तास, चार दोन तास तरी काम केल्यानंतर मला दोनशे, शंभर, पाचशे मिळणार आहेत, असं कधीच वाटणार नाही. हे कल्पना सुद्धा त्याच्या डोक्यात नाही. पण हे तुम्ही जे आता मला हे कशामुळे आठवलं की तुमचं काय म्हणतात त्याला परिवर्तन, युवा परिवर्तन मंच, मग हे प्रत्येक गावी तुमची याची शाखा काढा, त्याचे कार्यक्रम घ्या, त्याच्यात काही निर्व्यसनी मंडळीला तुम्ही त्याला संधी द्या, गाव बदलते का बघा. मला वाटत नाही असं तालुक्यातून एखादा कार्यक्रम घेतल्यानंतर हे बदल घडतील, ही माझी भावना आहे बरं. मी स्पष्ट बोलतो, म्हणजे मी काहीतरी हे आहे अशातला उद्देश नाही, पण हे कुठेतरी मला त्याची खंत वाटते. कारण मी पंचवीस वर्ष सरपंची करत असताना हा प्रसंग मी होऊ दिलेला नाही. कुठे जर गावात कोणी पोरं दिसत असतील, बा कुठे बाळा कुठे गेले, शेताकडे गेले, तू काय करायलास, पळून जायचा तो सांदी वाटे. आज ते सुद्धा म्हणायची आमची हिंमत नाही, आता दार लावून बसायची वेळ आहे, इतकी वाईट परिस्थिती आहे, तुम्हाला काय करायचं आहे, बाबा जाऊ माझा कुठं, मी काही करू, इथपर्यंतची मस्ती आलेली आहे. तर हे तुम्हाला काहीतरी शिकवून याला मारून मुटकून बदलून करण याला सामाजिक परिवर्तनाचा भाग म्हणून तुम्हाला सुरुवात करावी लागेल. आणि तेव्हा कुठे याचे काही चांगले परिणाम तुम्हाला दिसतील. म्हणून माझी विनंती आहे की या याच्यावरती आपण थोडासा विचार करावा. शासन दरबारी, तुमच्या प्रशासनाच्या दरबारी इथं कुठेतरी हा आमची भावना, आमच्या भावना तिथे तुम्ही आपण व्यक्त कराव्यात आणि ह्यातून काही मार्ग निघतो का बघावं. पण म्हणून असं जर काही केलं तर या तुमच्या कार्यक्रमाला, संघटनेला, परिवर्तनाला अर्थ आहे, अन्यथा येरे माझ्या मागल्या असाच होऊन जाईल. म्हणून माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की यातून काही झालं तर बघा. बस, असो खूप वेळ झालेला आहे, आपण सर्वांनी वेळ दिलात, संधी दिलात, त्याबद्दल मग आपले सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. याच पद्धतीनं आमचं युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचं काम आहे. तुम्ही सुचविलात त्याबद्दल धन्यवाद. नाही जात नाही धर्म, मानव परिवर्तन हे आमचे कर्म. आणि युवा परिवर्तनचा जो जन्म झाला आहे फक्त सुशिक्षित बेरोजगाराला एकत्र आणण्याचं काम आत्तापर्यंत अडीच हजार कार्यकर्त्याला स्वतःच्या पायावर उद्योग व्यवसाय लावून दिलेला आहे. आपल्या मग तुम्ही जे सुचवलात त्याबद्दल. आणि पाम्पलेटसुद्धा आहेत, त्यांना दहा दहा दिवसाचं ट्रेनिंग मोफत देतो आम्ही, मोफत. उद्योग व्यवसाय कोणताही करायची तयारी असेल, आता पाम्पलेट आहेत गाडीत, दाखवतो ते आम्ही. फक्त आमच्याशी संलग्नित झाला पाहिजे. म्हणजे जे खरंच खऱ्या अर्थानं संस्कृती ही जपली पाहिजे, माणसं हे स्वयंपूर्तीनं कामाला लागले पाहिजे. साहेब सांगितल्या, पाटील साहेब सांगितल्याप्रमाणे आळशी लोक बनत चाललेत, कामाला कोणी यायला तयार नाही. कानामध्ये दोन टिकल्या टाकल्या हेडफोनच्या की पुढं कोणी आलंय, खंबेला धडक देव की घ जवळची बायको जरी निघून गेली बाजूला तरी लोक बघायला तयार नाहीत, एवढे वेस्ट झालेत त्या मोबाईलमध्ये. खरी परिस्थिती आहे ती. त्यांनी जे बोललालेत ना, फुकट सगळं देऊ लागलंय. काय भेटालंय? राशन फुकट, काय की बहीण योजना, कोणती की लई झाल्या योजना, पत्रोळीवर जेवण भरपूर झालंय, काय खाऊन कशा संग खावं हेच कळणं झालंय सरकारला. हे आमचा सवाल आहे, मॅडमच्या माध्यमातून तुम्ही कुठेतरी मांडा की एवढी विनंती आहे. आणि म्हणण्यापेक्षा हेही मांडतीलच किंवा न मांडतील, पण आपण गावकऱ्यांना काय केलं पाहिजे सांगू? गावकऱ्यांना ठराव घ्या ग्रामसभेचा की फुकट देणं बंद करा, सामूहिक द्या ठराव, फुकट नकोच. लहानपणी आम्ही किती काम करत होतो, मला मी सर्व परिस्थिती ती अनुभवली.
ज्यानं कोणी तो ठराव मांडायला सुरू करेल त्याला संचापरी रट्टेच देतात.
<laughs> गावकऱ्यांनी तर तुम्हाला मॅडम सा पाटील साहेबांनी चांगली चांगली सूचना केलेली आहे, त्याबद्दल त्यांचं नक्कीच युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती अनुकरण करत आहे. आमचे संस्कार शिबिर पण आहेत, नांदेडला संस्कार शिबिर आहेत. आता जे क्लासेस आहेत वीस वीस हजार पन्नास पन्नास हजार आपण डोनेशन भरतोय क्लासेसला, कोणते की चाटे क्लासेस, कोणता की क्लासेस, काय की क्लासेस. गरिबाचा विद्यार्थी सकाळी आणि संध्याकाळी साठ रुपयामध्ये दोन घंटे शिकवतो आमचा आमचा कर्मचारी.
म्हणजे ते संस्कार केंद्र आयुष्यामध्ये लहानपणामध्ये केलेले संस्कार आयुष्यभर कामी पडतात म्हणे. तसला संस्कार कार्यक्रम सुद्धा आमच्या संस्थेच्या वतीनं आहे. नुसतं पाणी वाचवा, पाणी जग हे, हे करा याच्यावरच नाही, झाडं वाचले पाहिजे, जगले पाहिजे हे तर आहेच आहे, पण संस्कार केंद्र सुद्धा आहे. नायगावला यावर्षी ओपन होत आहे. हा, कोणाला जर त्या संस्कार केंद्रामध्ये जर समाविष्ट व्हायचं असेल तर तुम्ही या.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.